तर दादांनी आम्हाला न्याय मिळवून दिल्याबद्दल मी त्यांचे आभारी मानत आहे.
Mahad M I D C येथील नव्यानं सुरू झालेली बिर्ला कंपनीचा वाद काही दिवसांपासून सुरू होता. ग्रामपंचायत कांबळेतर्फे बिरवाडी हद्दीमध्ये असलेल्या कंपनीच्या वादातून आरोप प्रत्यारोप, आंदोलनं, उपोषणं देखील करण्यात आलेली होती. बिर्ला कंपनीच्या एका ठेक्यावरून सरपंच आणि देशमुख कुटुंबियांमध्ये हा वाद सुरू होता. कित्येक महिने झाले तरी देखील संबंधित वाद मिटता मिटेना. अखेर या वादामध्ये राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांनी लक्ष दिलं आणि देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून दिलाय. नागेश देशमुख यांच्याकडून न्यायासाठी अनेक वेळा उपोषण आंदोलन करण्यात आलं, तर देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी जागृत महाराष्ट्र न्यूज सतत पाठपुरावा करत होतं. अखेर या पाठपुराव्याला यश आल्याचं समजतंय. संबंधित कंपनीमध्ये नागेश देशमुख यांना काम मिळावं असं शिफारस पत्र राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील यांनी दिलंय. नागेश देशमुख यांच्या पत्नी रेश्मा नागेश देशमुख यांनी खासदार धैर्यशील पाटील यांचे आभार मानत अखेर न्याय मिळाला असं सांगत आनंद व्यक्त केलाय.
आमचं बिर्लामधले काम एक दीड वर्ष झालं बंद केलं होतं. आम्ही आमची हकीकत घेऊन आपले खासदार धैर्यशील दादा पाटील यांच्याकडे गेलो, यांच्या ऑफिसमध्ये गेलो. तेव्हा आम्ही त्यांना आमची परिस्थिती समजावून सांगितली की आमच्यावर गावातल्या काही मंडळींनी व काही अधिकाऱ्यांनी आमच्यावर कसा अन्याय केलेला आहे. तेव्हा त्यांनी आमची पाहणी केली, दोन्ही साईडचा विचार केला की नक्की कोणावर अन्याय झालेला आहे. त्यानंतर त्यांनी आमची परिस्थिती प पडताळून पाहिली व खरंच ह्यांच्यावर अन्याय झालेला आहे हे बघून त्यांनी कंपनीमध्ये फोन लावला व कंपनीवाल्यांना सांगितले, येत्या एकवीस ऑगस्टपासून ह्यांनी ह्यांचं काम चालू करावे क करण्यात यावे असं दादांनी जेव्हा सांगितलं तेव्हा येत्या एकवीस तारखेपासून आम्ही आमचं काम चालू करणार आहे. तर दादांनी आम्हाला न्याय मिळवून दिल्याबद्दल मी त्यांचे आभारी मानत आहे.